Shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये सण व्रत यांना खूप महत्त्व आहे. त्यातील वटपौर्णिमा हे सुवासिनी स्त्रियांसाठी महत्त्वाचं व्रत आहे. हे व्रत प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करत असते. हे व्रत केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य, सुख समृद्धी मिळते. हे व्रत सावित्री व तिचा पती सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे. धार्मिक मान्यतेनुसार सती सावित्रीने हे व्रत व तपश्चर्या करून तिच्या पतीचे प्राण परत आणले होते. म्हणून हे व्रत प्रत्येक स्त्रीने केले पाहिजे. त्यामुळे तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त दहा जूनला अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चालू होत आहे, तर अकरा तारखेला एक वाजून तीन मिनिटांनी समाप्त होत आहे. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता आहे? नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा? सूतक व मासिक पाळीमध्ये वडाची पूजा करावी का? उपवास कसा करावा? गर्भवती स्त्रियांनी उप वडाची पूजा करावी का? यावर्षी वटपौर्णिमेला कोणता रंग शुभ आहे? कोणत्या रंगाची साडी व बांगडा घालाव्यात? उपवासाला काय खावे? अशी बरीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. हिंदू परंपरेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा येत असते. यावर्षी दहा जूनला वटपौर्णिमा आहे. त्यामुळे आपण वडाची पूजा दहा जून म्हणजे मंगळवारी करायची आहे. वटपौर्णिमेला वडाची पूजा करायचा शुभ मुहूर्त सकाळी आठ वाजेपासून ते दुपारी दोन वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेला जी पण स्त्री वडाची पूजा करेल तिचा पती नेहमी धनवान राहील. त्याला सुख समृद्धी, ऐश्वर व दीर्घ आयुष्य प्राप्त होईल. वटपौर्णिमेचा उपवास प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केला जातो किंवा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फलाहार केले जातात. कोणी पूजा करेपर्यंत उपवाशी राहतं तर कोणी पूजा करेपर्यंत फक्त फलाहार करतं. काही भागांमध्ये तर पूजा झाल्यानंतर पुरणाचे गोडधोड जेवण करून उपवास सोडला जातो, तर काही भागामध्ये सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडला जातो. तुम्ही तुमच्या भागानुसार उपवास करायचा आहे. वडाची पूजा कशी करावी? तर बघा, काही जण वडाची फांदी तोडून आणतात आणि ती एका कुंडीत लावून मग त्याची पूजा करतात. असं करणं फार चुकीचं आहे. वडाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर असतात. त्यामुळे या झाडाची पूजा व उपवास करताना काही नियम पाळले तरच त्याचे फळ आपल्याला मिळते. जो कोणी नोकरी किंवा व्यवसाय करतो त्यांना वडाची पूजा करायला जाणं शक्य नाही. अशा स्त्रियांनी मुळासकट असलेलं वडाचे झाड कुंडीत लावून मग त्याची पूजा केली तर चालते. लक्षात ठेवा की वडाची झाडाची फांदी तोडू नका, मुळासकटच झाड हवे.
ज्या स्त्रिया पहिल्यांदा उपवास करत आहेत त्यांनी पूजेसाठी सर्व साहित्य घ्यावं. वडाला एक नारळ, ब्लाऊज पीस व दक्षिणा अर्पण करावी. सुवासिनी स्त्रियांनी सुवासिनीचा साज करायचा आहे. म्हणजे काठापदराची साडी घालायची, हातात हिरव्या बांगड्या घालायच्या, कपाळाला कुंकू लावायचा, पायात जोडवे घालायचे, हाताला मेहंदी लावायची व केसांना गजरा लावायचा आहे. जो काही सुवासिनी बाईचा साज असतो तो सर्व साज करायचा आहे. याने मन प्रसन्न होते. तुम्ही कोणत्याही रंगाची साडी किंवा बांगड्या घालू शकता, पण शक्य झाल्यास हिरव्या रंगाची साडी व हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालाव्यात. काळे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे व बांगड्या घालू नका. शक्य झाल्यास काळा व पांढरा रंग वर्ज्य करा. ज्यांना सूतक आहे अशा स्त्रियांनी फक्त उपवास करावा, वडाची पूजा करू नये. आणि ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे अशा स्त्रियांनी देखील फक्त उपवासच करावा, वडाची पूजा करू नये. गर्भवती स्त्रियांनी देखील उपवासच करावा, वडाची पूजा करू नये. ज्या स्त्रियांना फक्त तीन महिने झालेले आहेत अशा स्त्रियांनी वडाची पूजा केली तरी चालते. पण ज्या स्त्रियांना तीन महिन्याच्या वरती दिवस झालेले आहेत अशा स्त्रियांनी वडाची पूजा करू नये. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.